राडा होणार, पोरं नाही ऐकणार. बाप तो बाप.
जेव्हा ते खाली उभे असतात मला कधीच भीती नाही वाटत. 4 एके उचलताना मी एकदा पडून आलोय, पण मला माहिती आहे माझे मित्र माझ्यासोबत आहेत, म्हणून मी कधीच नाही घाबरत.
ऋतिक मांजरेकरने आयोजन खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. ॲम्ब्युलन्सची वगैरे व्यवस्था केलेली आहे. दहीहंडीची प्रो गोविंदासारखी सुविधा केलेली आहे. स्पोर्ट्स वगैरे खूप छान केलेले आहे.
हा सराव शिबिर मला असं वाटतं की पूर्ण मुंबईमध्ये सर्वात मोठा सराव शिबिर आहे, ज्यामध्ये एकूण 70हून अधिक जे मंडळ आहेत त्यामध्ये भाग घेणार आहेत आणि अशा कार्यक्रम करून हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला हे अंधेरी विधानसभेमध्ये हे पुढे घेऊन जात आहेत.
अंधेरी पश्चिम विधानसभा युवासेनातर्फे आयोजित सराव शिबिर 2025 चे भव्य आयोजन अँड ऋतिक विजय मांजरेकर म्हणजेच युवासेना विभाग अधिकारी यांच्या पुढाकारानं करण्यात आलं. गेल्या 3 वर्षांपासून सलग हे शिबिर विधानसभा संघटक संजय मानाजी कदम आणि समन्वयक सुनील जैन खाबिया यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडत आहे. यावर्षी अंधेरी पूर्व आणि अंधेरी पश्चिम परिसरातील 70 पेक्षा अधिक दहीहंडी पथकांनी उत्साहानं सहभाग नोंदवलाय. याप्रसंगी वर्सोवा विधानसभेचे आमदार हरुण खान, शिवसेना उपनेते अमोल कीर्तीकर, शिवसेना उपनेत्या शीतल देवरुखकर, रुची विनायक राऊत, युवासेना कोअर कमिटी सदस्य अभिषेक शिर्के, माजी नगरसेविका, विधानसभा संघटक संजय मानाजी कदम, समन्वयक सुनील जैन खाबिया, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सर्वांनी या भव्य आयोजनाचं कौतुक करत अँड ऋतिक विजय मांजरेकर यांच्या प्रयत्नांचे अभिनंदन केलेले आहे.
ऋतिक मांजरेकर जेव्हापासून या विभागाचे युवा सेनेचे विभाग अधिकारी झालेले आहेत, तेव्हापासून त्यांनी प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाची धूमधडाका लावलेली आहे. त्याच प्रकारे ह्यांनी आज सराव शिबिर ठेवलेला आहे. हा सराव शिबिर मला असं वाटतं की पूर्ण मुंबईमध्ये सर्वात मोठा सराव शिबिर आहे, ज्यामध्ये एकूण 70हून अधिक जे मंडळ आहेत त्यामध्ये भाग घेणार आहेत आणि अशा कार्यक्रम करून हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला हे अंधेरी विधानसभेमध्ये हे पुढे घेऊन जात आहेत. माझ्या वतीने यांना आणि यांच्या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना माझ्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या विधानसभेमध्ये काम करत असताना मला एक गोष्ट कायम लक्षात आली आहे की ज्या पद्धतीने शिवसेनेचे कार्यक्रम या विभागामध्ये होत असतात, ज्या पद्धतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेनेचे बेसिकचे पदाधिकारी आहेत ते कार्यक्रम घेत असतात, त्याच पद्धतीने युवा सेनेचे पदाधिकारी देखील त्याच बरोबरीचे तसेच टक्कर देणारे कार्यक्रम या विधानसभेमध्ये राबवत असतात. मग तो कोरोना काळ असू देत किंवा मग इतर वेळेला असू देत, कुठलाही वर्ग असू देत, पुरुष वर्ग असू देत, महिला वर्ग असू देत, त्याच पद्धतीने युवा असू देत, युवती असू देत, विद्यार्थी वर्ग असू देत, खेळाडू वर्ग असू देत, प्रत्येक वर्गासाठी कार्यक्रम राबवला जातो. आणि हे कार्यक्रम राबवत असताना आपण तळागाळातल्या लोकांपर्यंत कसे पोहोचू आणि नुसतंच पोहोचणार नाही तर त्यांच्या सेवेमध्ये कसे उतरू याच्याकडे कटाक्षाने लक्ष दिलं जातं. मी अगोदर पण म्हटलेलं आहे की ऋतिक जेव्हा युवा सेनेमध्ये काम करत होता तेव्हा तो उप विभाग होता, उपविभाग अधिकारी होता. मी त्याला जेव्हा त्याचं काम बघितलं तेव्हा मी म्हटलं की तू निश्चित अशाच पद्धतीने जर प्रामाणिकपणे काम करत राहिलास, अथक परिश्रम करत राहिलास तर तू नक्कीच पुढे जाशील. मला वाटतं त्याच्या मेहनतीचं फळच आज आपल्याला दिसतंय की आज तो विभाग अधिकारी बनलाय. आणि मला तर असं वाटतं विभाग अधिकारी बनल्यानंतर त्याने अजून जोरदार कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली आहे.
मागचे 3 वर्ष ऋतिक मांजरेकर आमचे युवा सेनेचे जे विभाग अधिकारी आहेत त्यांच्या मार्फत हे जे दहीहंडी उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगला साजरा केला जातो. ह्याच्यामुळे खूप जे युवा आहेत हे आमच्या पक्षाची असो किंवा काही असो, आपला जो एक मराठमोळा सण हा ऋतिक मांजरेकर यांच्या थ्रू साजरा केला जातो, ह्याचा आम्हाला खूप अभिमान.
शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या गणेश चौकाचं वैभव प्रत्येक वर्षी द्विगुणित करण्याचं काम सातत्याने शिवसेना युवासेनेच्या वतीने या ठिकाणी केलं जातं.
दहीहंडी सराव शिबिर 2025 गेल्या 3 वर्षापासून आमचे युवा अधिकारी अंधेरी पश्चिमचे ऋतिक विजय मांजरेकर ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात घेतात, सगळ्या त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. कारण की असं विधायक काम आहे हे, नियोजन आयोजन किती दिवसापासून करताय आणि त्या पद्धतीने आता तुम्ही पाहताय गेल्या 3 वर्षापेक्षा म्हणजे पहिल्या वर्षी थोडा दहीहंडे पथकांचा कमी होतं, मग मागच्या वर्षी आणि या वर्षीचं तुफान आलेलं आहे. कारण की जितकं 16 तारखेला दहीकाला असतो त्याही मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आज पथकं आलेले आहेत आणि त्या सगळ्या दहीकाला पथकांच्या जे बी दहीकाला पथक आहे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खरंच ऋतिक सारखा होतकरू शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अंधेरी पश्चिम विभाग अधिकारी म्हणून ज्या पद्धतीने कामं करतोय, म्हणजे हळदी कुंकू असो का छोटे प्रोग्राम जरी असले तरी त्याला मोठ्या प्रमाणात कसं करता येईल असं ऋतिक आमचा प्रत्येक वेळेस प्रोग्राम घेत असतो. त्यांना मी खरंच हार्दिक शुभेच्छा देतो.
ऋतिक हा एक खूप चांगला कार्यकर्ता आणि हा खूप यशस्वी होणार आहे. कारण आज जेव्हा या दहीहंडीच्या यासाठी जी नोंदणी झाली तर 70 लोकांनी 70 ग्रुपनी नोंदणी केली आहे, त्याला मोठं यश आहे. त्याला आपल्या आईचा, त्याच्या आईचा खूप सपोर्ट असतो महिलांसाठी आणि आम्ही महिला पण नेहमी त्याला पाठिंबा देत असतो. या विभागाचे जे विधानसभा संघटक आहेत संजय मानाजी कदम, वीणाताई, या लोकांनी पण त्याला नेहमी पाठिंबा दिलेला आहे. आणि आम्ही तर म्हणतो की आमचा युवा पदाधिकारी खूप मोठा व्हावा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सन्माननीय आमच्या अंधेरीपश्चिम विधानसभेचे विधानसभा संघटक संजय मानाजी कदम साहेब यांच्या संकल्पनेतून प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक पदाधिकाऱ्यांना कार्यक्रम दिले गेले असतात. परंतु ऋतिक मांजरेकर विभाग अधिकारी हा जो तिसरा वर्ष आहे, त्यांनी जो सराव शिबिराचा कार्यक्रमाचं आयोजन केलं, हे बाळासाहेबांना अभिप्राय असणारं कार्य आहे, उद्धव साहेबांना अभिप्राय असणारं कार्य आहे. कारण शिवसेना ही 20% राजकारण आणि 80% समाजकारण, ह्या समाजकारणाच्या माध्यमातून विविध असे कार्यक्रम राबवून बाळगोपाळांना गोविंदाचं जे सराव शिबिराचा आनंद घेण्याची त्यांनी जी संधी दिलेली आहे, मी ऋतिक मांजरेकर यांना धन्यवाद देतो.
मी उपशाखा प्रमुख होतो. कंटिन्यू 2 वर्ष मी ऋतिकच्या दहीहंडीला येतोय आणि मुंबईमध्ये म्हणजे युवा सेना शिवसेनेबरोबर एक संलग्न संघटना आहे आणि काय काम करते ते ऋतिक दाखवतो इकडे.
जर कुठलं गोविंदा पथक इकडे आला असेल त्यांनी कृपया करून आपण आल्याची नोंद आमच्याकडे करून द्यायची.
आणि एक दहीहंडीच नाही तर अनेक कार्यक्रम उपक्रम तो विधानसभेत अंधेरी पश्चिममध्ये घेतो आणि माझ्या बाजूलाच वाड आहे तर मी हर कार्यक्रमाला त्याच्या येतो आणि त्या कार्यक्रमाचा आनंद घेतो.
जर कुठलं गोविंदा पथक इकडे आला असेल तर त्यांनी आपण या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याची नोंद आम्हाला करून द्यायची आहे.
तेच बोललो का शिवसेना ही आमची पालक संघटना आहे आणि त्याचाच बोध घेऊन आम्ही युवा सेना काम करत राहतोय. आमच्या संघटनेचे जे पदाधिकारी आहे, इकडे sanjaykadam साहेब असतील, तिकडे शैलेश दादा असतील, यांच्याच मार्गदर्शनाने आम्ही युवा सेना म्हणून काम करतो आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये याचा रिझल्ट 100% दिसणार आपल्याला.
हा जो कार्यक्रम आहे दहीहंडी सराव शिबिर 2025 हा संलग्न तिसरा वर्ष आहे.
बाळगोपाळ गोविंदा पथक आता ऐका, आता मी सांगतो की चारही लोकांना एकत्र लावणं शक्य होणार नाहीये, त्याच्यामुळे आपण दोन दोन पथकं घेऊया एका वेळेला आणि शेवटला दोन घेऊया.
पहिल्या वर्षी आपण जी रोख रक्कम प्राईज होती ती लाख रुपयापासून चालू केलेली, आज हा कार्यक्रम 6 लाख रुपयाच्या एकूण रोख रक्कमपर्यंत पोहोचला आहे.
ठीक आहे, मान्य सगळ्यांना?
नक्कीच तुम्ही इथे कॅमेरा फिरवून पाहाल तर तुम्हाला बऱ्यापैकी इथे जी गोविंदा पथक आले आहेत त्यांची उपस्थिती कळेल.
सिंह गर्जना गावदेवी चारही लोकांना एकत्र शक्य नाही होणार.
या ठिकाणी 70हून अधिक बालगोपाल मंडळांची उपस्थिती आपल्याला या कार्यक्रमात लाभलेली आहे.
ऐका, जागाचा प्रॉब्लेम आहे, नाही होणार. हो ऐका, आम्हाला पण समजतं जागाचा प्रॉब्लेम आहे, नाही होणार चारही लोकांना एकत्र.
तसंच नियोजनाचा तुम्ही म्हणाल तर या कार्यक्रमात आम्ही वर्षभर आतुरतेने वाट पाहतो.
ऐका, नाही होणार.
जसं की बालगोपाल मंडळ आहेत की आज दहीहंडी सराव शिबिर झाल्यावरती असं नाही की ते आपल्या संपर्कात नसतात, दरवेळेस मला भेटतात, ते आतुरतेने वाट पाहत आहेत असे मला नक्की सांगत राहतात दरवर्षी केव्हा हा कार्यक्रम येणार आहे असं.
आपण असं नाही आहे, आपण 1 2 3 4 अशा चिठ्ठ्या करू. ठीक आहे, तुम्हीच नाही बसला. पहिला आणि दुसरा नंबर एकत्र लावेल, तिसरा आणि चौथा नंबर एकत्र लावेल. ठीक आहे, चारही लोकांना जागा एकत्र होणार नाहीये,
तर त्या संदर्भात देखील या कार्यक्रमात जे तुम्ही नियोजन बघतायत जे एकदम चांगल्या पद्धतीने आपण करत आहोत.
चारही लोकांना शक्य नाही होणार. काय म्हणणं आहे
या ठिकाणी डॉक्टरची एक टीम ही आपण उपस्थित केलेली आहे, तुम्ही इथे बघू शकाल.
गावदेवी? काय म्हणणं आहे
2 ॲम्ब्युलन्स आपण ठेवलेले आहेत, तसंच ट्रॅफिक मार्शल, त्या व्यतिरिक्त आपले व्हॉलेंटियर्स इथे ट्रॅफिक मॅनेज करत आहेत.
सिंहगर्जना? काय म्हणणं आहे? चारही एकत्र लावायचं आहे. गावदेवी बाळगोपाळ.
तसंच इथे जर तुम्ही बघत असाल की जी व्यवस्था आहे ती कुठेही जी स्थानिक नागरिकांना याचा त्रास होत नाहीये, बल्कि सर्व इथे विभागातील सर्व नागरिक इथे एकत्र एकजुटीने उभे आहेत. एक सण म्हणून आपण हा कार्यक्रम साजरा करत आहोत.
आमचं हे बालकृष्ण गोविंदा पथक आमचं हे दुसरं वर्ष आहे. यावर्षी आम्ही पहिल्याच गेल्या वर्षी सातार लावलेले, पण या टायमाला पडलो होतो आम्ही. तर आम्ही विचार केले की या टायमाला आपल्याला कॉम्पिटिशन खेळायची आहे, तर आपण सात लावून उतरवू. पोरांची जिद्द होती, मेहनत आहे पोरांची की सात लावायचे आहेत आणि उतरवायचे आहेत, म्हणून आम्ही सात लावले आणि सात उतरवले. तर यावर्षी आम्ही प्रत्येक वर्षी या शिबिराला आम्ही स्वतःहून आम्ही इथं हजर राहतो, कारण आम्हाला इथं आम्हाला मान भेटतो हंडीचा सुद्धा, त्याच्यामुळे आम्ही इथं उपस्थित असतो हर वर्षी आणि हे आम्हाला चान्स देतात त्याबद्दल या मंडळाचा आपण धन्यवाद करतो, सगळे मंडळ आमचं.
सराव शिबिरचा खूप छान प्रकारे आयोजित केलेलं आहे आणि आमच्या गावदेवी माता गोविंदा पथक यांनी इकडे पहिल्याच आयटममध्ये 7 थर लावून आमच्या जे गावदेवी माताचं नाव आहे ते त्यांनी रोशन केलं आहे. ह्या पोरांच्या जिद्दीवरती ह्या पोरांनी साथ लावलेत मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी जागेवरती साथ लावून उतरवलेत. हा आम्हाला फुल प्राऊड आहे आणि असंच मी तुम्हाला बोलेन की सहकार्य करा की सराव शिबिर वगैरे ठेवा, ज्याने की आपली युवा पिढी ही कमीत कमी पुढे अजूनही चालू ठेवली.
सराव 1.5 महिन्यापासून सुरू होता, तर गेल्या वर्षी पण आम्ही 7 थर उतरवले, यावर्षी 7 थर उतरवणार आहे आणि काहीतरी नवीन पण बघायला मिळणार आहे.
आम्हाला तर चांगला वाटतंय, पण आमचा एकच हे म्हणणं आहे की आम्ही 7 थर जिथे जिथे लावणार तिथे तिथे आम्ही 7 थर उतरवणार.
सरकारने बी एक विमा तर घेतलाच आहे, विमाचा आमचा पाऊल उचललेलाच आहे. बाकी जे आहे तुम्ही बोलाल की लहान मुलाला जे आम्हाला प्रोटेक्शन मिळत आहे ते अजून चांगलं मिळावं आणि जे आम्ही प्रॅक्टिसला आम्ही जे जमिनीवर प्रॅक्टिस करतो त्यासाठी मी सरकारला बोलेन की तुम्ही एक सगळं सराव शिबिरसाठी म्हणजे जे आहेत मॅट्स.
खूप चांगली बालयुवक मित्रमंडळ गोविंदा पथकांनी खूप चांगली सलामी दिली आहे, त्यासाठी मी त्यांचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन करीन माझ्या पथकाचं आणि अशीच ट्राय आम्ही सतत लावत राहू हे ह्याच्या माध्यमाने सांगू.
ऋतिक मांजरेकरने आयोजन खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. ॲम्ब्युलन्सची वगैरे व्यवस्था केलेली आहे, दहीहंडीची प्रो गोविंदासारखी सुविधा केलेली आहे, स्पोर्ट्स वगैरे खूप छान केलेले आहे. बालयुवक मित्र मंडळ गोविंदा पथकाचा गेल्या 13 वर्षापासून आमची प्रॅक्टिस चालत आली आहे. पहिल्या वर्षापासून आम्ही 4 केजी ट्राय करत आलो आहे, दरवर्षी सक्सेस ट्राय घेऊन येतो आलो आहे.
सध्या तरी आमची ट्राय सक्सेसफुल याच्याकडे होणार नव्हती, पण आम्ही जे हेतू धरलेला त्या हेतूप्रमाणे आम्ही आज ती ट्राय पूर्ण सक्सेसपणे लावलेली आहे आणि आमच्या पोरांची जी जिद्द होती ती आम्ही कॉन्फिडन्स पूर्ण एकदम 100% देऊन आज आम्ही पूर्णपणे 7 थर कडक लावलेला आहे. त्याच्याबद्दल बालयुवकाचा मंडळाचं हार्दिक स्वागत.
दहीहंडीमध्ये आमचं एक स्वप्न आहे, यावर्षी स्वप्न आमच्या पूर्ण होणार आहे. आम्ही खूप मेहनत करतोय आणि आमच्या इथे येऊन तुम्ही पण बघा, आमच्या मंडळाला प्रोत्साहन द्या. बालयुवक मित्र मंडळाचा.
मी माझ्या मित्रांवर खूप भरोसा ठेवतो. जेव्हा ते खाली उभे असतात मला कधीच भीती नाही वाटत 4 एके उचलताना. मी एकदा पडून आलोय, पण मला माहिती आहे माझे मित्र माझ्यासोबत आहेत, म्हणून मी कधीच नाही घाबरत. असेच बालक उद्या जिंदाबाद.
सहभागी गोविंदा पथकांनी नियोजन आणि संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानलेत. त्यांनी सांगितलं की या शिबिरामुळे दहीहंडीच्या स्पर्धांमध्ये त्यांच्या कामगिरीत मोठा फायदा होतोय. जागृत महाराष्ट्र न्यूज, अंधेरी, मुंबई.